नमस्कार मित्रांनो, सादर करतो एक मराठी कथा. कथेचं नाव सांभाळ. खर तर मित्रांनो, आई वडिलांनी मुलांना लहानाचं मोठं करायचं आणि सांभाळायचं, त्याला शिक्षण द्यायचं, त्याला नोकरी लावायची. मग मुली मोठी होतात, मोठ्या हुद्द्यावर जातात, इथपर्यंत ठीक आहे, आईबापाला यात आनंद असतो. पण तीच मुलं जर आईबापाला सांभाळत नसतील तर हा मात्र चिंतेचा विषय आहे. आणि याच विषयी एक छोटीशी मी कथा सांगणार आहे. कथेचं नाव सांभाळ. झाला काय प्रकार? एक व्यक्ती ज्यांचं नाव आहे सुभाष शेठ. सुभाष शेठ हा एका नोकरीला होता, चांगल्या हुद्द्यावर होता. तो शिक्षण पूर्ण केलं, नोकरीला लागला पोलीस खात्यात. तो आता सध्या दिल्लीला असतो. आणि सुभाष शेठला एक बहीण होती, तिचंही लग्न झालं होतं. सुभाष शेठ आपल्या बायका मुलासह तो दिल्लीमध्ये ड्युटीवर असतो. अगदी चांगलीच माया जमवलेली. गावाकडे 5-25 एकर जमीनही घेतली, सगळे ठीक झालं. पण आईला सांभाळायचं कोणी, हा मोठा प्रश्न आहे. त्यानं काय केलं, आई जवळजवळ 70-80 वर्षाची आई आहे, गावाकडे एक वाडा आहे आणि त्या वाड्यामध्ये आई एकटीच राहते घराकडे. सुभाषरावला आपली ड्युटी, मुलं बाळ, बायको यातच रस आहे. म्हातारीला तो महिन्याला मी पैसे पाठवतो असं सांगतो, पण म्हातारीला सांभाळायचं कोणी? तो तिला घेऊन जात नाही. म्हातारी गावाकडे एकटीच असते. 2 वर्षापूर्वी म्हातारीला लक्ष ठेवण्यासाठी एक युक्ती केली. काय केलं, दारामध्ये एक पोल रवला. गावाकडच्या वाड्यात दारामोर एक पोल रवला आणि त्या पोलवर CCTV बसवला. दारामध्ये आपली आई काय करते तो CCTVवर बघतो. बरं, म्हातारीला काय कमी जास्त झालं, काय झालं तर तो दिल्लीहून यायसाठी किती वेळ लागेल याचा विचार तो करत नाही. तो म्हातारीला CCTVत बघतोय. नेमकं काय केलं पाहिजे? मुलांना शिकवून मोठं अधिकारी केलं पाहिजे का नाही? नेमकं काय केलं पाहिजे? आणि त्या CCTVमध्ये एका दिवशी म्हातारी पडलेली दिसल्यानंतर तो तिथनं येणार, त्याला यायला एक दिवस लागेल, 2 दिवस लागेल.
आई बापांची काळजी मुलांनी घ्यायची की काय करायचं नेमकं? कुणी सांभाळायचे आईबाप? का आईबापांनी चांगलं शिक्षण देऊन मुलांना मोठ्या हुद्द्यावर पाठवणं ही चूक आहे? नेमकं समाज चाललाय कुठं? बऱ्याच जणांचे आईबाप आपल्याला वृद्धाश्रमामध्ये दिसतात. काय केलं पाहिजे? कुठं चाललाय हा समाज? तुम्हीच ठरवा. धन्यवाद.